नमस्कार मंडळी, मी अलंकार मोरे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आपल्या वारसा महाराष्ट्राच्या या हक्काच्या युट्यूब चॅनलवर.
व्हायचे बोलाय थोडं दोन शब्द व्हायचे.
तर आज आपण आलेलो आहोत पुसेगावच्या शेजारी एक छोटंसं गाव आहे आवारवाडी म्हणून.
लाव की.
तर आवारवाडीला येण्याचं खास कारण की आज आपण बैलगाडी क्षेत्रात ज्यांचं नाव आदरानं घेतलं जातं असे आपले नितीन ड्रायव्हर आवारवाडीचे, त्यांच्या आपण प्रकाराची मुलाखत घेणार आहोत. तर संपूर्ण ड्रायव्हरांचा प्रवास आपण जाणून घेणार आहोत या मुलाखतीच्या माध्यमातून. बघूया मुलाखत पुढे आता. नमस्कार ड्रायव्हर, पहिल्यांदा जर आपल्या सर्व जे महाराष्ट्रातले तमाम व्ह्युअर्स आहेत त्यांना आपला परिचय करून द्या.
नमस्कार. नितीन ड्रायव्हर आवारवाडीतून बोलतो.
हां ड्रायव्हर, आज संपूर्ण बैलगाडी क्षेत्रात जेवढे पण कोण व्ह्युअर्स आहेत, चाहते वर्ग आहे या बैलगाडी क्षेत्राचा किंवा बैलगाडी बघता या आज लाईव्ह असेल किंवा जे मैदानावर असते ते, असा एकही माणूस नाही की जो तुम्हाला ओळखत नाही, सगळे तुम्हाला ओळखते ती. तर मला संपूर्ण म्हणजे तुमचा प्रवास जाणून घ्यायचा आहे की बाबा तुम्ही या क्षेत्राकडे कसं वळला, म्हणजे घरची पार्श्वभूमी आहे का की आपलं कोणाच्या सानिध्यात किंवा नादाना?
पहिले आपल्याकडे बैल होते, वडिलांच्याकडे बैल होते आणि वडिलांचं आपल्याला लय सहकार्य होतं.
हम्म.
पण तसंच नाद लागला, बैल बी घरी होती, त्यामुळं आम्ही जायचो शर्तीला याला. नंतर असंच फेऱ्याला याला आपल्या बसायचो, फेर आपली गाडी शिकली की परत नंतर पहिल्यांदाच बसलो मैदानात की पहिल्यांदा वाटायचं व्हायचं जरा भ्या गाड्या होत्या ना साईडला, फेऱ्याला कसं एक गाडी सिंगल सुटते ना, तसं 4-5 गाड्या असली का भ्या वाटायचं पहिलं.
हम्म. हम्म. हा. हम्म. हम्म.
नंतर एकदा भीती गेली की नाही, नंतर काय वाटलं.
हम्म.
आणि नंतर मग नंतर आल्या मग मोठ्या गाड्या आणायला, म्हणजे नाही का माणूस बघतो चर्चाच होती ना.
हम्म. हा, चर्चा होती म्हणजे की बाबा हे पोरगं गाड्या चांगल्या हाणताय किंवा काय.
हा.
तर मला असं विचारायचं की तुम्ही जेव्हा पहिल्यांदा छकड्यात पाय ठेवला तेव्हा साधारण म्हणजे काय वय होतं किंवा काय तेव्हाचा प्रवास होता?
मी तसं 17, 18, 19 वयाच्या आसपास असेल, लक्षात नाही माझ्या, पण तेवढ्या वयापासून गाडी मी हाणत होतो.
हम्म. हम्म.
नंतर मग चांगल्या गाड्या भीती चांगली गेली ना, नंतर मग गाड्या हाणायला लागलो, काय नाही वाटायला लागलं.
हम्म. हम्म.
नंतर मग आपले मुंबई सेट होते गुजरात म्हात्रे, त्यांची परत गाड्या हाकलायला लागलो.
हम्म. हम्म.
अशा भरपूर गाड्या हाकलल्या.
हम्म.
नंतर मग कबाली मोरदरी धारण्या, अशा भरपूर गाड्या, माकाल वडूचा, अशा भरपूर गाड्या हाणायला लागलो.
हम्म. हम्म.
त्यामुळं एकदा टॉपच्या गाड्या
हा, म्हणजे टॉपच्या गाड्या एकदा चांगलं म्हणजे गाड्या हाणतोय कळलं की बरोबर म्हणजे सगळ्यांच्या नजरेस आला तुम्ही.
सगळ्या. हा,
मला सांगा म्हणजे तुमचं म्हणजे शाळेचं कसं राहिलं, शाळा शिकली का नाही या नादात?
शाळा 8वी पर्यंत झाली.
हा.
त्या अड्ड्याचा नाद असल्या पहिलं जायचो ना आम्ही, असं म्हणजे असं शाळा असली तरी आम्ही शाळेतून निघून जायचो.
हम्म. हा, म्हणजे शाळा बुडली तिकडं आपण इकडं अड्ड्यावर.
अड्डा असले बोलले हा अड्ड्यावर, त्यामुळं नाही नाद आहे.
हा, ह्यो नादच तसा आहे, शाळा काय सुचतच नाही.
हो,
तर म्हणजे तुम्ही जेव्हा गाड्या हाणायला लागला तेव्हा पहिल्यांदा म्हणजे कसं सुरुवात झाली?
पहिला आम्ही एक फेऱ्या टाकायचो ना आपलं, म्हणजे नाही का एक आमच्या गावात एक बबन ड्रायव्हरचा म्हणून राजा बैल एक होता.
हम्म.
तो बैल आपला चांगला होता, म्हणजे असं बाहेर बिहेर जात नव्हता, सरळच पळायचो.
हम्म.
कसली बैल घातली तरी वासरं बिसरं सगळे संघ घेऊन जायचा.
हम्म. हम्म.
नंतर मग आमच्यातली होती 2-3 बैल अशी.
हम्म. ती घोड्याचं.
हा घोड्याचं आमच्या ते घोडं होतं, ते फेऱ्याला शिकलो मी त्याच्यावर.
हम्म.
नंतर मग अड्ड्यात असं बसायला लागलो की ते आपलं शाना बैल, ते विठ्ठल नाना मधने आहे ना बुधरवाडीचा, त्यांचा एक बैल होता संजय म्हणून.
हम्म. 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 हम्म.
त्यांच्या बैलावर मग मी शिकलो की बैल काय म्हणजे असं घेऊनच जायचे, त्यामुळे काय वाटलं नाही पहिल्या बैलाला.
हम्म. हम्म.
परत नंतर मग चांगली बैल आली ना, म्हणजे नाही का स्पीडची गाडी आल्यावर जरा, त्यामुळे बिहामरून गेलं जाय, नाही काय वाटलं एवढं परत.
हा. हम्म. हम्म. स्पीडच्या गाड्या आल्या. हम्म. म्हणजे जेव्हा हे झालं मैदानात चांगल्या गाड्या भेटायला लागल्या, हे व्हायला लागलं, म्हणजे ज्या मैदानात तुम्हाला असं कधीच झालं नसेल की बाबा तुम्ही फायनलला एका गाडीवर फक्त गेलाय. प्रत्येक मैदानात मी जसं या तुम्हाला बघतोय तसं मी प्रत्येक मैदानात बघतोय की तुम्ही फायनलला 2 ते 3 गाड्या ठेवल्या ती.
ते कसं आहे, नशिबावर शेवट खेळ आहे. बैल पळून बी ड्रायव्हर बी असं नाही की ड्रायव्हरमुळेच काय सगळं होतं साध्य, बैल पळायला लागते त्याला, काय असं नाही की बैल पळायल्याशिवाय गाड्या बी नाही पळत एवढं म्हणजे स्पीडला.
हा. हम्म. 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 मी खरं ती तुमची खासियत म्हणेन की बाबा ड्रायव्हर आज बरेचसे गाड्या हाणते ते, पण तुम्ही एकमेव असं आहे की प्रत्येक मैदानात तुम्ही 2 ते 3 गाड्या फायनलला ठेवताय.
माणसं कसे असते ते सगळे चाहतेच असते ते, आपण बी असं वेळ नाही ना मिळत, असं नाही का गाड्या हाणून आपण हे सगळ्या माणसं सगळ्या असं बी नाही होऊ शकत.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे असं समजा जोडीदार आला तरी बाबा ही अशी अशी गाडी ओळखी निघतीच चांगली एखादी गाडी, ते गाडी आपण बसतो नाही म्हणत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि पहिल्यांदा की 10 जरी गाड्या धरल्या हाणायला तरी ज्याला पहिला शब्द दिला तीच पहिली गाडी, कसली का ना पहिली तीच हाणणार गाडी.
हम्म. हा. असं म्हणजे कसं नियोजन राहतंय की बाबा मैदानावर जायच्या अगोदर कसं फोन येते ते काय?
आता समजा गाडी जरी आज राहिली की नाही, आज अड्ड्यात मैदान असलं ना कुठलं बी, समजा त्या मैदानात ती गाडी राहिली की नाही तरी पुढच्या मैदानात तीच गाडी सांगते ती हाणायला, त्यामुळे ती गाडी फिक्स धरायला लागते.
हम्म. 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 हम्म.
दुसरी जरी असली तरी बाबा सांगा बाबा ही अशी अशी गाडी आहे, ह्या फेऱ्यात नाही आली तरी तुमची गाडी हाणली, त्यामुळे नाही काय वाटत म्हणजे एवढं.
हम्म. हम्म. हा. असं नवीन एखादा कोणाचा फोन आला की बाबा उद्या ही मैदान आहे, माझी गाडी काय बी करून तुम्हाला हाणायचं आहे.
हां, पण ते गाडी हाणतो की नाही म्हणत नाही मी कोणालाच अजूनपर्यंत नाही म्हणलो नाही, आणि कोणाला पैसे बी मागत नाही मी.
हम्म. हा.
माणसं मनाने देते जाणून प्रेमाने.
हम्म.
पण ते कसं होतं, एखाद्या माणसाला हो म्हटलं का नाही त्यालाच हो म्हणतो मी, असं म्हणजे का नाही काय फसवाफसवी नाही कधी करत.
हम्म. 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 हा.
एखाद्याच गाडीचं होतं फक्त आता 4-5 गाड्या असल्यानंतर ते सीमेला नाही का गट काढून घेतलं तरी सीमेला आपलं तुमचं तुम्ही बघा.
हा. ते तेवढं होतच राहतं की बाबा कितीतरी गाड्यावर बसणार, एकच माणूस आहे एकाच गाडीवर बसू शकतो, ते हेच आहे.
हां मग ते हां हां
मला सांगा, या बैलगाडी क्षेत्रात तुम्ही गाड्या हाणायला सुरुवात केली, तुम्हाला असं कोणाकडे बघून तुम्हाला वाटलं की बाबा आपल्याला ह्यांच्याकडे बघून काहीतरी वाटलं की बाबा आपण शिकावं, किंवा असा कुठला गुरु तुम्हाला भेटला की बाबा ह्यांनी मला?
माझं वडील पहिलं तसं होतं, म्हणजे त्यांना लय असं चेड यायची ना, असं कोण आपल्या गाडीवर काय काय वेळेस आमची गाडी सोडून आणलेली आहे खालनं, मी जेव्हा तेव्हा गाडी हाणत नव्हतो, शिकत होतो नुसता.
हम्म. हम्म.
त्यावेळेस आमच्या वडिलांनी मला म्हणजे नाही का, मला बी असं म्हणजे वाटायचं ना आपली गाडी सोडून आणली असं तसं.
हम्म. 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 हम्म.
पण पहिलं मी शिकवलेलं म्हणजे नाही का, बैल शेणी होती त्यामुळे काय वाटत नव्हतं मला हाणाय गाडी.
हम्म.
नंतर मी घरची बी गाडी हाणायचो, मग आमच्या वडिलांची लय साथ राहायची, असं नाही तसं कर, तसं नाही असं, म्हणजे शेवट बाप पप्पा पप्पा.
हम्म. हम्म. बाप ते बापच असं असं बऱ्याच वेळा झालंय काय खाली गेला ड्रायव्हर भेटला नाही.
हां, बऱ्याच वेळा झाले असं.
हम्म.
आमची गाडी सोडून आणली, कुमट्यात बी सोडून आणलेली गाडी गटालाच, म्हणजे आमच्या घरचीच गाडी होती.
हा. हा.
एक वाडीतला आमच्या पाहुण्यातला बैल होता आणि एक आपला घरचा होता.
हा. हम्म.
पण ते
गाडी खाली घेऊन गेला पण ड्रायव्हर.
ड्रायव्हर नसायचा ना पहिला, सांगून बी फसवायचा ड्रायव्हर.
हम्म. हा.
नंतर मग मी हाणायला लागलो, मग नाही, मग मीच हाणायला लागलो परत नंतर.
हम्म. तुमच्या असं कधी झालंय का की बाबा गाडी हाणायला बघ आता कोणाला सांगितलं आणि ते आले नाही की किंवा काय?
भरपूर वेळा झालं, पण ते कसं आपण पहिलं असं लक्ष नव्हतं ना जास्त, म्हणजे नाही का ड्रायव्हर ह्योच आहे त्योच आहे.
हम्म.
पहिलं कोण बी असायचं ड्रायव्हर, म्हणजे नाही का पहिलं म्हणजे आता नवीन पोरं झाले ते विषय नाही, पण पहिलं एक दोन तीन ड्रायव्हर असं असायचं की बांधेल असल्यागत.
हा. हम्म. बांधलेलं असलं की बाबा त्यानं फिक्स येऊन आपली गाडी हाणायची.
हां, आणि आपली बैल कशी अशी ठामपणे नव्हती ना, म्हणजे नाही का की जाईल त्या मैदानात राहू अशी गाडी पळेल अशी राहायची ना गाडी.
हम्म. हा. बरोबर आहे, बरोबर आहे. तरी काय आठवणी सांगाल की बाबा या मैदानातल्या अशा आठवणी येते की बाबा मी गाडी हाणायला सुरुवात केली आहे.
पहिलं मैदान झालं पटरवाडीचं, म्हणजे पहिले स्टार्टच मॅगी वजीर मुंबईतून पुण्या भागात आली होती पटरवाडीला.
हम्म. हम्म.
बुलेटचं बक्षीस होतं एक नंबरला. त्यावेळेस गट म्या काढला आणि सिमेन फायनल परसू ड्रायव्हरनं काढलं.
हम्म. काय आठवण आहे त्या मैदानातली?
त्या मैदान म्हणजे गट म्या काढला, नंतर त्यानं फेर हाणलं मागं दोन.
हम्म.
नंतर मग सासवडचं मैदान होतं, 2 लाख रुपये बक्षीस होतं, एक छकडा होता.
हम्म. हम्म.
त्यावेळेस शेठ मला बोलले की नाही का, पहिलीच गाडी होती ना ते, शेठ मला बोलले की मधनं लागले हो गाडी राहील असं तसं, म्हणजे चर्चा चाललेली आमच्या आपले बसून.
हा हा. हम्म. हा.
आता सगळ्या स्टॉपच्या गाड्या होत्या ना सगळ्या, आणि मॅगी वगैरे पहिल्यांदाच होती तिथं पटरवडीनंतर पळाल्यानंतर.
हम्म. हम्म.
नंतर मग तिथं तरी बी शेटला मी आधार दिला की शेट होते आपला एक नंबर मधून गाड्या, त्यामुळे काहीच नाही.
हम्म. हम्म.
तर ते बी मागणं गाडी लेट हालून फायनलला तिथे एक नंबर केला.
हा.
नंतर मग देगावचं मैदान होतं, 2 तोळं सोनं होतं काहीतरी बक्षीस,
हम्म. हम्म. देगावचं मैदान म्हणजे ते एकदम सगळे उराटीचंच मैदान नाही, देगाव सारखं मैदान दुसरं कुठलंच नाही.
ओराटीच हा कुठलंच नाही कुठलं.
हम्म.
तिथं बी चढ होता तरी तिथं बी एक नंबर केला.
हम्म.
नंतर मग वेचल्याचं मैदान होतं, वेचल्यात बी 2-3 नंबर केला तिथं बी.
हम्म.
तिथं बी मॅगी वगैरेच होती, तिथं बी जरा गाडी सुट्टीला जरा फसली, तिथं 3 नंबर केला.
हम्म. हा. हा. आणि त्याच पिरियड मध्ये एक अजून एक मैदान झालेलं बघा जावळीचं, तिथं पण गाडी फायनलला राहिलेली.
बरेच मैदान राहिली गाडी फार. नंतर ती आपल्या आठवणीतलं तीच मैदान तीन मोठी मैदान होती ना ती
हा. हा. 2-3. आणि असं कधी झालंय का म्हणजे तुम्ही बिनजोड पण हाणताय, बिनजोडचं कसं राहतंय या?
बिनजोड.
बिनजोडचं कसं आहे, आता जास्त करून आपल्याकडे बंदीतच बिनजोड होते जास्त.
हा.
अड्डा चालू झाल्यानंतर, मैदान चालू झाल्यानंतर इकडे नाही लय बिनजोड जास्त झालं, मुंबईला जायला लागत होतं ना मॅगी वगैरे तिथे बी 2-3
हा. हम्म. बिनजोड किती हाणले ते काय तसं आठवणीतलं काय आहे का?
जास्त मी तिकडे जात नव्हतो, कारण आपल्याला रूट जास्त इकडलाच होता ना, मैदान इकडे जास्त चालू झाल्यानंतर मोठी मैदान इकडेच होती.
हम्म. हम्म. हा.
मी 2-3 रेस काढून आलो मोठे तिकडे, चांगलं मग पळाली तिथे गाडी, नाही गाडी नाही.
हा. असं आठवणीतलं कुठलं आहे का बिनजोडचं किंवा काय? बिनजोडचं कसं राहतंय ते म्हणजे एकदम असं शर्यत असल्यावानी होतंय हो, की बाबा त्याच्यात हार जीत होत राहते.
हा.
पण ते मुंबईचा खेळ हा वेगळा आहे आणि आपल्या इकडचा खेळ हा वेगळा आहे.
वेगळा. हा.
म्हणजे त्या खेळात स्पर्धा लय आहे.
हा हा.
तिथं म्हणजे असं कधी झालंय का की बाबा कुठल्या मालकाकडनं किंवा शेटकडनं असं सांगणं की बाबा काय बी करून तू ही शर्यत जिंकली पाहिजे, असं होतंय का कधी?
नाही ना, तसं नाही. कसं आहे, नशिबाचा खेळ आहे शेवट, बैलांनी साथ दिली पाहिजे, आपलं काम आपण करणारच आहे, बैलांनी साथ दिली पाहिजे.
हा.
मुंबईत आम्ही एक भुत्या घेऊन गेलतो इथं, संजय पलवानचा आहे देसाईला, विष्णुमाया, तिथे घेऊन गेलतो.
हम्म. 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 हम्म.
तर त्यावेळेस तिथं बी चांगल्या शर्ती काढून दिल्या त्याला, बैलाला बी, म्हणजे चांगला नावात आणला होता बैल. नंतर बैल घाटावा आला परत.
हा. आणि असं कधी झालंय का की बाबा आदल्या दिवशी जेव्हा आपलं ठरतं की बाबा उद्या या मैदानावर जायचं किंवा काय असं नियोजन जेव्हा आपलं आदल्या दिवशी होतं तेव्हा एखाद्या मालकाकडून सांगण्यात आलंय का असं की बाबा काय बी करून नितीन उद्या या या मैदानात गाडी राहू दे, योग लय दिवस झालं गोलाल नाही, असं कधी दबाव दडपण किंवा काय?
नाही, कधीच नाही तसलं आलं.
हा.
नशिबानं जे नशिबा शेवट कसा खेळ आहे, हार जीत हे होणारच आहे.
हम्म.
एक नाही दिवस तरी हारायचा आणि एक दिवस तरी जिंकायचंच आहे.
हम्म.
त्यामुळे काय नशिबाचा खेळ आहे शेवट.
आणि आठवणीतला असं काय सांगाल का किस्सा की बाबा या या दिवशी या बैलांनी माझं नाव राखलं, म्हणजे हातात गेलेली गाडी ती परत ना आणून दाखवलं?
तसं तर कबालीनं भरपूर केलेलं आहे. कबालीनं कधीच त्याच्या साईडची गाडी दिली नाही अजूनपर्यंत फक्त.
हा.
आणि त्याचं नाव झालं मॅगी वजीरनं बी नाव केलं पहिल्या सुरुवातीला मॅगी वजीरनं आणलं मला वर, आणि नंतर मग कबालीनं हरण्यानं परत महाकाल बी ओढचं चांगलं पळत होता, त्यानं बी चांगलं पेडगावला हिंद केसरी मोठं मैदान झालं तिथं बी महाकालनं बी आठीतटीचं 2 छकड्याचं अंतर असून गाडी बसली सेमीला.
हा. हम्म. हा. हम्म. हम्म.
त्यावेळेस बी पारणं फेडल्यासारखं झालं.
अजून काय सांगाल आठवणी की बाबा या या मैदानात मला असं वाटतंय की बाबा एकदम अटीतटीची शर्यत होती, असं होतंय का कधी की मैदानात बरोबर सगळ्या टॉपच्या गाड्या आल्या त्या सेमीत किंवा ह्याच्यात?
नाही, कसं असतं 10 आता पहिले कसे होते 4-5 गाड्या पळत होत्या पहिल्या जुन्या, पण आता कसं आहे 10-10 आणि 12-12 गाड्या पळते त्या.
हम्म. हम्म.
त्यामुळे शेजारच्या गाडीवर आपण लक्ष देतो, थोडीच साईडची गाडी बघणार आहे. आणि कसं आहे शेजारी एखादी चांगली लागली तिच्याच लक्ष आपण देणार, त्यावेळेसच गाडी आपण नीट चांगली म्हणजे नाही का गाडी हाणाय वेळेस अडचण येत नाही.
हम्म. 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 हम्म.
पण ती लांब असली का नाही ध्यान राहत बैलाच नाही परिणाम कधीच नाही.
हम्म. असं
कधी आपण प्रामाणिक आहे हो, असं नाही की कुणाला खुन्नस दिली किंवा काय, तसलं कधीच नाही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे जो मालकाच्या आपण गाड्या हाणतो त्याच्याशी आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे.
प्रामाणिक प्रामाणिक.
हा, आणि आता जी तरुण पोरं येते या म्हणजे ह्याच्यात नवीन नवीन ड्रायव्हर तयार होते, ते बारके बारके पोरं छकड्यात बसते, तर काय वाटतंय तुम्हाला?
कसं आहे, सगळीकडे काळजी केली पाहिजे की जीवन परत नाही, एकदाच आहे जीवन.
हम्म.
त्यामुळे आम्ही बी जास्त आता पहिल्या गाड्या हाणत होतो, पण नंतर नंतर नाही का आपण कसं एवढं अजून पडलो नाही तरी बी पडलोय, पण कसं शिक्षण झाल्याशिवाय ते कळत नाही, ते पडल्याशिवाय तरी नंतर ठेच लागल्याशिवाय नाही कळत ती.
हम्म. हा, ठेच लागल्याशिवाय. हा.
पण ती कसं आहे, नंतर बी आता नवीन पोर आलेत की नाही, ती गाड्या बघत नाही, ती शेजारी कुठं कशी गाडी आहे कशी नाही ती बघून सगळं केलं पाहिजे.
हम्म. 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 तरी काय सांगाल तुम्ही या तरुण जे पोरं नवीन पोरं येते ते या गाड्या हाणायला, त्यांना काय सांगाल, कसं काय काळजी घेतली पाहिजे किंवा काय?
काळजी तर घेतलीच पाहिजे. कसं आहे, मागं बी आपली वाट बघणारी असते ती. निकालात आल्यावर गाडी कसं आहे, निकाल रेस झाल्यावर गाड्या वायबल होते त्या. काळजी घेतली पाहिजे. घरी बी वाट आपले कोणतरी पाहतंय असं डोक्यात घेतलं पाहिजे त्यांनी बी.
हम्म.
आणि जास्त करून शेण्या बैलांचीच गाडी हाणावी असं माझं तर वैयक्तिक म्हणणं आहे.
हम्म. हा, जास्त करून म्हणजे आता हे होतं ते आदत बैल मैदानात नाही म्हणजे दुर्घटना घडते ते काय, हे अशा बी मैदानात दुर्घटना घडल्या त्या.
चार वासरांनी कसं आहे, शिक्षण चांगलं असतं, चांगल्या बैलाबर असतं, काय काय बैल देत नाही ते कोण कोण, त्यामुळे ती वासरं बी जरा वाईट नाही का, पहिल्या पहिल्यांदा जरा पळायला त्यांना बी अडचण येते, समजत नाही त्यांना काय काय गोष्टी, त्यामुळे ते काळजी घेतली पाहिजे वासर.
हम्म. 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 आणि मला सांगा, आता जी मैदानं होते ते, पण मैदानात नाही आज आपण बघतोय की गाडी अशी गटून पळत नाही, जी पहिली गाडी पळायची. आता तुम्ही सांगितलं की तुम्ही मॅगीची आणि वजीरची गाडी हाणत होता, तर ती गाडी कंटिन्यू मला वाटतं एक सीझन अख्खा तीच गाडी पळलेली.
हां,
जसं की आपण भारत सुंदरचं नाव घेतो, तसं आत्ताच्या घडीला बघायला भेटत नाही की एखादी गाडी गटून पळली आहे किंवा कंटिन्यू 4-5 मैदान ती कुठली गाडी पळणार.
हो. कसं असतं ह्या क्षेत्रात हार जीत होती, पण बैलाची बी चढावर होती कधी बी.
हम्म.
10 जोडीतली एकच जोडी अशी पळती गटून पळते, त्यामुळे हाणाय काय वाटत नाही.
हम्म. हम्म.
आता हे मोर जरी हरण्यान कबली कसं आहे, किती बी फास्ट सोडा, कुठला बी वाढता सुटला कोंडून सुटला नाही मागं जरी तरी बैल निघून जाणार आहे ती.
हम्म. हम्म. हा.
हाणाय काय वाटत नाही, कुठली बी गाडी शेजारी लागली तरी बैल सोडत नाही ती गाडी, असं आहे.
हम्म. हा. तुम्हाला काय वाटतंय की बाबा माणसं आता म्हणजे पायरा ठिकाणा झालाय माणसांचा?
आत्ताच्या वेळात म्हणजे नाही का, आत्ताच्या कंडिशनमध्ये हे सगळंच हे चाललंय ना, म्हणजे वायदी सगळे हे विषय चाललेला आहे आता, त्यामुळे पायऱ्या टिकत नाही जास्त करून.
हम्म. हम्म. हम्म.
ज्याचा पळतो त्याला बैल भेटत नाही जास्त करून.
नाही भेटत.
ज्याचा अंधारात बैल आहे त्याचा कधीच बैल उजेडात म्हणजे नाही का, एखादा बैल असा वायदी त्याला लाखभर रुपये आधी घालावं लागतं तेव्हा ते उजेडात बैल येते ते, असं होतं.
हम्म. तेवढं आहे.
त्यामुळे ती कोण अंधारात राहतात ना बैल, काय काय बैल बैल अंधारात आहे ती काय काय अशी की चांगल्या गाड्या मारणार आहे, त्याला पायऱ्या वाचून राहिलेले आणि कसं परिस्थिती प्रमाण होतं ना माणसाचे सगळं.
हम्म. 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 आज बरेचसे अशी बैल आहेत की जी टॉपला पळते ती, म्हणजे एखाद्या चांगल्या बैलाची सुद्धा गाडी मारू शकते ती. पण त्यांना आज पायरा चांगला भेटत नाही म्हणून ती बैल अजून अंधारात आहे, ती तशीच राहते ती.
कसं आहे परिस्थिती प्रमाण आहे नाही का, म्हणजे ज्याच्याकडे भांडवल जास्त त्याला पहिलं मिळणार. म्हणजे वायदी एखादी समजा लाख देऊन द्या, 2 लाख देऊन द्या, बैल मिळते ते.
हम्म. हम्म. हम्म.
पण ते एवढं भांडवल गुंतवणार नाही ना माणूस, कारण आपला बैल त्या लेवलचा पाहिजे.
नाही. हम्म.
मोठा मिळतोय म्हणजे किती पैसे घालून उपयोग नाही त्याचा, आपला बैल पळायला पाहिजे तेव्हा ते चर्चेत येणार आहे.
हा, ते आता ते आज बघतोय आपण की आज जरी तुमचं म्हणजे वायदी जरी देऊन तुम्ही पायरा झाला असेल तुमचा, तरी मैदानाच्या 1-2 दिवस अगोदर तो पायरा फुटतोय.
ते आता मग आत्ता जे नियोजन जे आहे ते की नाही ते सगळे पैशावरील नियोजन आहे ते.
हम्म. हम्म.
पहिले असे वैचनिक माणसं होते नाही का, म्हणजे दिल्यावर दिला एकदा की विचार नाही मागचा, जोडीदाराला दिला म्हणजे दिला, शब्दाला किंमत होती पहिले.
दिला शब्दाला किंमत होती. हा.
आता तसं नाही ना, आता 4 रुपये जास्त आला तरी बैल देणार, पायरा फुटतो ना लगेच.
हम्म. लांबची गोष्ट नाही, उद्याच वडकीचं मैदान आहे, तर उद्याच एक मोठं नामांकित मैदान आहे, कसं नियोजन असणार काय, म्हणजे तुम्हाला काय असं काय पूर्वतयारी असते किंवा असं काय माइंडसेट की बाबा उद्या जाऊन या या गाड्या हाणायच्या त्या किंवा काय?
हा हा, उद्या कबड्डीची आणि हरण्याची गाडी आहे ना, पेक्षा ते रात्री जरी सांगितलं ना आज, म्हणजे आज रात्री जरी सांगितलं तरी उद्या उरकून जायचं.
हम्म.
ते बैलांना कधीच नाही म्हणू शकत नाही, कारण त्यांनी ते दिलंच तेवढं मला तेवढं, त्यामुळे त्यांना कधीच नाही.
हम्म. हम्म.
आणि सागर गाडगे आहेत ना, ते सगळ्यात गुरु म्हणावं लागतील तसे, त्यांनी लय साथ दिली.
हम्म. हा.
तुषार साबळेने तसे भरपूर माणसं आपली म्हणजे आहे ते जीवातले.
हम्म.
तसे
हम्म. या बैलगाडी क्षेत्राने तुम्हाला काय दिलं?
माणूस यायला लागला जवळ, सगळ्या ओळखी झाल्या आणि दुसरं घरच चालायला लागलं आपलं
आज सगळं आपलं कुटुंब या क्षेत्रावरच चालतंय.
कुटुंब सगळं.
जेव्हा बंदीचा काळ होता तेव्हा लय वाईट दिवस, म्हणजे आज आपणच नव्हे तर या संपूर्ण बऱ्याच जणांनी वाईट दिवस बघितलेत.
वाढदिवस.
या जसं सुरू झालंय तसं म्हणजे बऱ्याच जणांना सुखाचे दिवस आले, त्याच्याबद्दल काय माहिती सांगा?
शिवखोंड गुड्डीरतनचा आहे, शेटचा आहे, मुंबईतला गुड्डीरतनचा, त्याने घेतलेला आहे माळशिरसमधून.
हम्म. हम्म.
आणि शिव आवार उडत होता, नंतर मुंबईला गेल्यानंतर आपल्याकडे आला ह्यो, त्यामुळे ते सांभाळतो मी नाही काय.
हम्म. हम्म. म्हणजे आता आपल्या दावणीला एकच खोंड आहे.
एकच कोंड आहे, ते बी शेटचा आहे म्हणून ठेवला आहे मी.
हम्म. हा. हम्म. नाहीतर नाही ठेवत तुम्ही.
आणि फुलच गती आहे, त्यामुळे असं स्पीड बीड लय आहे त्याला.
हा.
आता वजीरच्या गाड्या त्याच्यात पळतो सगळ्या चांगल्या.
हा.
आणि बी आदतमध्ये 4-5 लाखात फायनल राहिला तो कोरेगावच्या ह्याच्या मैदानात राहिला चांगला.
हा. हम्म.
आता त्याची किनवीला मैदान झालं ना, hindkesri किनवीचं मैदान, तिथे बी 8-8 3 नंबर झाला आपला.
हम्म. हम्म. हम्म.
सामना झाला होता, पण पंचाने व्हिडिओ बघून 3 नंबर दिला.
हम्म. येणाऱ्या दिवसात तो पण म्हणजे फायनलला दिसेल आपल्याला.
100% दिसणार.
हा.
जरा जरा चोराड्यात दुखापत झाली होती ना त्या पायाला, त्यामुळे जरा थांबवला होता.
हम्म. हम्म.
मी वारं बैलाचा मालक अनिल मदने. नितीन ड्रायव्हर म्हणजे आमच्या गावची आमची शानच आहे थोडक्यात.
हम्म.
प्रत्येक मैदानात त्याच्या 2-3 गाड्या फायनलला नेहमी असतात, असं कधीच होत नाही.
तर
त्याची मोठं मैदान आणि त्या मैदानात त्याची गाडी फायनल नसते असं क्वचितच कधीतरी होतं. त्याच्याकडे चलाकी आहे, त्याचा तो क्वालिटीचा वापर करतो. हो, सगळ्यात म्हणजे त्याची मोठी चलाकी, कुठल्याही गाडी बसून किती नंबर करायची त्याला. जी गाडी गटाला फसली नाही त्या गाडीवर तो फायनल करू शकतो.
म्हणजे वासरं पळते तीच, फक्त ड्रायव्हर तेवढा चालक पाहिजे.
हो, ड्रायव्हर आताच माहिती मैदान झालं याला पुण्याला, तीन गाडी त्याने फायनल ठेवलं. तर मी त्या मैदान बघाय, मी लाईव्ह इथनं बघत होतो, मी त्या मैदानात बघायला नव्हतो, पण तिन्ही गाडी त्याने फायनल पात्र केलं. बरं वाटलं इथलं बघून की आपला आपला बैल नव्हता त्या मैदानात पळायला, पण आपल्या गावचा माणूस ते मैदानात तीन गाड्या त्याने गुलाल पात्र केल्या. ऐकून बरं वाटलं, बघून बरं वाटलं.
आज संपूर्ण महाराष्ट्र नव्हे तर ज्या ज्या ठिकाणी बैलगाडी शर्यत बघितली जाते तिथं ड्रायव्हर पोचले त्या असते.
नितीन ड्रायव्हरचं नाव असतं
आणि एक वेगळी भावना आहे ड्रायव्हरांच्या बाबतीत की बाबा एका खेडेगावात आलेलं पोरगं संपूर्ण मुंबई पुणे हादरवून टाकलं.
टाकले टाकले.
आगामी म्हणजे पुसेगावच्या मैदानाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
पुसेगावच्या मैदानात ते नाही, दोन तरी गाड्या ते फायनल ठेवणार, एवढी खात्री आहे आम्हाला त्याच्याबद्दल.
100%.
वारसा महाराष्ट्राचा या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटा तेवढी दाबायला विसरू नका. धन्यवाद.